गंध नव्याचा – भाग 20. विक्रमचं पर्सनल ऑफिस. दुपारचे 12 वाजले होते. तो खुर्चीत बसलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर धूर्त हसू होतं. टेबलावर लॅपटॉप, कॉफीचा कप आणि काही फाईल्स पडलेल्या होत्या. विक्रम मनातच, पिहू, तू मला नकार दिलास ना? आता तुला दाखवतो माझ्याशी उलट बोलल्याचा काय परिणाम होतो. तो मोबाईल उचलतो आणि कोणाला तरी कॉल करतो. विक्रम: हॅलो. हो, मी विक्रम बोलतोय. मी जी तक्रार तयार करायला सांगितली होती ती झाली का? तिच्याबद्दल लिही की ती मुलांशी रागाने वागते, त्यांच्यावर ओरडते, त्यांना घाबरवते असं लिही. ते बोर्डापर्यंत पोहोचलंच पाहिजे. तो खुर्चीच्या मागे सरकतो आणि कॉफीचा घोट घेत हसतो. विक्रम: मला तिची बदली व्हायला हवी. तिची नोकरी गेली तरी चालेल, पण ती शाळा सोडून जावी. समजलं ना? हे तातडीने कर. कॉल संपवतो. त्याचा चेहरा कठोर आणि रागीट दिसतो. त्याच्या डोळ्यात सूड दिसत होता. विक्रम लॅपटॉप उघडतो आणि एक मेल टाईप करतो. स्क्रीनवर मेल दिसतो. Subject: Complaint against teacher Pihu Deshmukh. She is mentally harassing students, not stable as a teacher. तो सेंड बटन दाबतो. मेल पाठवतो. तेवढ्यात त्याचा सहाय्यक आत येतो. सहाय्यक: सर, उद्याच्या ट्रस्टी मीटिंगसाठी काही डॉक्युमेंट्स साईन करायचे आहेत. विक्रम कडक आवाजात, ठीक आहे, आण. आणि लक्षात ठेव, उद्या माझ्या बोलण्यावर कोणीही प्रश्न विचारू नये. मी जसं सांगतोय तसं सगळं झालं पाहिजे. सहाय्यक घाबरून होकार देतो आणि बाहेर निघतो. विक्रम खिडकीकडे बघतो. हात मागे बांधून उभा राहतो. विक्रम स्वतःशीच, विराट कितीही नायक बनला तरी खेळ माझा आहे. पिहू माझ्यापासून सुटणार नाही. त्याच्या चेहऱ्यावर खतरनाक भाव होते. शहरातील एक शांत, आरामदायी कॅफे. वेळ दुपारचे 4 वाजत होते. विराटकडून आलेल्या फोननंतर आदित्य आधीच आत येऊन टेबलवर बसलेला होता. टेबलावर दोन कॉफीचे कप आणि काही फाईल्स होत्या. हलकी मराठी गाणी बॅकग्राऊंडला चालू होत्या. विराट कॅफेत प्रवेश करतो. त्याच्या चेहऱ्यावर गंभीरता, डोळ्यांत विचारांची गर्दी. तो हळूहळू आदित्यच्या टेबलापाशी येऊन बसतो. आदित्य: दादा, काय झालंय? चेहऱ्यावरूनच दिसत होतं, तू काहीतरी मनात साठवून ठेवतोयस. विराट कॉफीचा कप हातात घेत, पिहू, तिच्याशी मी बोलूच शकत नाही. काल जो प्रसंग घडला त्यानंतर ती माझ्याकडे सरळ बघायलाही तयार नाही. तिच्या डोळ्यात फक्त राग आणि गैरसमज दिसतो. तो थोडासा थांबतो. कपातील कॉफी ढवळतो. विराट: माझं तिच्यावर खूप प्रेम आहे आदित्य, पण त्या एका चुकीच्या क्षणामुळे सगळं बिघडलं. आदित्य गंभीरतेने विराटकडे पाहतो. टेबलावर हात ठेवतो. आदित्य: भाऊ, जर तू शांत राहिलास तर हे गैरसमज अजून वाढतील. तिला परत एकदा नीट समजावून सांग. तू काय अनुभवतोस तिच्यापर्यंत पोहोचायला हवं. विराट खाली बघत, मी तिच्याशी बोलायला जातो, पण तिच्या डोळ्यांतील भीती आणि राग त्यांना अजून जास्त अपराधी वाटायला लावतं.
आदित्य, दादा, प्रेमात गैरसमज होणं स्वाभाविक आहे. पण तू तिच्यासाठी काय आहेस हे दाखवायला हवं. आणि लक्षात ठेव, विक्रमचा स्वभाव मला आवडत नाही. तो काहीतरी बिनकामाचा डाव टाकतोय असं वाटतंय. विराट रागाने, विक्रमचं नाव घेतलं की माझं रक्त खवळतंय. काल त्याने जे केलं ते मी कधीच माफ करणार नाही. मी त्याचा खेळ उद्ध्वस्त करणारच. तो कॉफीचा कप टेबलावर ठेवतो आणि हात घट्ट मुठीत बंद करतो. आदित्य, दादा, शांत हो. तुझा राग योग्य आहे, पण घाईघाईत काही चुकीचं पाऊल टाकू नकोस. मी तुझ्यासोबत आहे. आपण दोघं मिळून पीहूचं नाव साफ करू आणि विक्रमला उघड करू. विराटच्या डोळ्यांत राग आणि निर्धार दोन्ही दिसत होते. विराट मनात, पिहू, मी तुला एकटं सोडणार नाही. तुझ्यासाठी मी विक्रमला सामोरे जाणार. विराट डोक्याला हात लावत काहीतरी विचार करत काल जे झालं ते आठवीत होता. फ्लॅशबॅक. संध्याकाळ झालेली होती. सर्वजण शाळेतून निघून गेलेले होते. स्टाफ रूम शांत होतं. खिडकीतून संध्याकाळचा मंद प्रकाश येत होता. पिहू एकटीच टेबलावर बसून पेपर तपासत होती. तिच्या चेहऱ्यावर थकवा दिसतो, पण डोळ्यांत कामाबद्दलची निष्ठा. दार हळूच उघडतं. विक्रम आत येतो. त्याच्या चेहऱ्यावर हसू असतं, पण त्या हसण्यात एक विचित्र दबाव होतं. विक्रम, अरे वा पिहू मॅडम, अजून इथेच? तुला असं उशिरापर्यंत पाहिलं की मलाच आनंद होतो. पिहू थोडीशी चिडून डोकं वर करते. पिहू, तुम्हाला काही बोलायचं असेल तर बोला, मला घरी जायचं आहे. ती पेपर्स सावरते, पण विक्रम तिच्या टेबलजवळ येऊन उभे राहतो. विक्रम, तू मला नेहमी टाळतेस का बरं? तुला माहीत आहे ना मला खूप आवडतेस. तुझ्यासोबत मी आयुष्य घालवू शकतो. पिहूच्या चेहऱ्यावर राग दिसतो. ती उठून उभी राहते. पिहू, विक्रम सर, कृपया अशा प्रकारचा विनोद करू नका. मी तुमचं ऐकणार नाही. कृपया दूर व्हा माझ्यापासून. विक्रम हळूहळू तिच्याजवळ येतो. तिच्या हाताला हलकं पकडतो. विक्रम, असं का रागवतेस? तुला माहीत आहे ना तू खूप सुंदर आहेस. तुला पाहिलं की मला माझ्यावर ताबाच राहत नाही. पिहू हात झटकते. डोळ्यांत संताप दिसतो. पिहू, हे काय वागणं आहे तुमचं? मी तुमच्याबद्दल असं काहीच विचार करत नाही. कृपया हात लावू नका. विक्रम अचानक तिचा रस्ता अडवतो. तिला भिंतीकडे ढकलतो आणि तिच्या खूप जवळ येतो. त्याचा चेहरा गंभीर आणि विकृत होता. विक्रम, तुला वाटतं तू मला नाकारशील? विराटकडे बघतेस ना? पण लक्षात ठेव, मी त्याला तुला मिळू देणार नाही. काल शाळेच्या वेळेला तू आणि विराट काय करत होते मी सगळं पाहिलंय. आणि आता माझ्यासमोर नाटक करतेस? पिहू रागातच, तुला माझ्या वैयक्तिक आयुष्यात दखल देऊ नको.
विक्रम, तू माझी आहेस, समजलं? आणि मला म्हणतेस की मी दखल नको करू? असं म्हणत तो पीहूच्या खूप जवळ आला होता. पीहू थरथरते. ती मागे सरकण्याचा प्रयत्न करते, पण विक्रमने तिचा हात पकडलेला असतो. तेवढ्यात दरवाजा उघडतो आणि विराट आत येतो. तो पाहतो की विक्रमने पीहूला अडवलं होतं. विराट क्षणात रागाने पेटतो. विराट, हात सोड तिचा. तो विक्रमच्या कॉलरला धरतो आणि भिंतीवर आपटतो. पीहू घाबरून बाजूला होते. विक्रम घाबरून, विराट, तू चुकीचं समजतोय. विराट, चुप! अजून एक शब्द बोललास तर? पुन्हा जर पीहूच्या जवळ गेलास ना, तर तुझी ही घाणेरडी भाषा कायमची बंद करीन. विक्रम काही बोलण्याचा प्रयत्न करतो, पण विराट त्याला ढकलतो. पीहू मागे उभी राहते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती या सगळ्या प्रसंगाने हादरली होती. विराट पीहूकडे पाहतो. काही सेकंद दोघे एकमेकांकडे शांततेने बघतात. विराटच्या नजरेत काळजी होती, पण पीहूच्या नजरेत राग आणि अविश्वास होता. विराट पीहूला गाडीत बसवतो आणि कल्पनाच्या घरी सोडतो. दोघेही एकमेकांशी काहीच बोलत नव्हते. पीहूने या सगळ्यातून स्वतःला खूप मुश्किलने सावरलं होतं. म्हणून ती आज शाळेत आली होती, सगळं काही विसरून. शाळेचं ऑफिस. दुपारी 1:30 वाजला होता. ऑफिसमध्ये 2 ते 3 कर्मचारी फाईल्स चाळत बसलेले होते. पीहू तिच्या वर्गातून ब्रेकच्या वेळी ऑफिसमध्ये येते, कारण प्राचार्यांनी तिला बोलावलं होतं. पीहू, सर, तुम्ही मला बोलावलं होतं का? प्राचार्य टेबलवरून एक पत्र काढतात आणि तिच्याकडे देतात. प्राचार्य, पीहू मॅडम, ही नोटीस बोर्डाकडून आली आहे. तुमच्याबद्दल काही तक्रारी आल्या आहेत. त्यामुळे तुमची बदली दुसऱ्या शाखेत केली जाणार आहे. पीहू थक्क होते. तिच्या हातातलं पत्र वाचताना तिचे हात थोडे थरथरतात. पीहू, काय? पण माझ्यावर कोणती तक्रार आली? मी कधीच कुठल्या मुलाला त्रास दिला नाही. हे सगळं खोटं आहे सर. प्राचार्य थोडं हळू आवाजात म्हणतात. प्राचार्य, मला माहीत आहे, पण तक्रार खूप गंभीर आहे. शब्दांत लिहिलेली आहे. त्यात लिहिलंय की तुम्ही विद्यार्थ्यांना घाबरवता, त्यांच्यावर रागवता, म्हणूनच मला ही नोटीस द्यावी लागते. पीहूच्या डोळ्यांतून अश्रू उभे राहतात. ती हताशपणे पत्र हातात घेऊन बाहेर येते. कॉरिडॉरमध्ये विराट तिथेच येत असतो. तो दुरून पाहतो की पीहूच्या हातात कागद आहे आणि ती खूप उदास दिसते. तो तिच्याकडे जातो. विराट, पीहू, काय झालं? हा कागद काय आहे? पीहू त्याच्याकडे पाहते. डोळ्यांत राग आणि दुःख दोन्ही होते. पीहू, ही ट्रान्सफर नोटीस आहे. कोणीतरी माझ्या नावावर खोटं लावलंय.
आणि तुला माहीत आहे ना हे सगळं कोणी केलंय?" विराट तिच्या डोळ्यांत पाहतो आणि ठाम स्वरात म्हणतो, "विराट, मला माहीत आहे विक्रमचं हे घाणेरडं काम आहे. पण मी हे होऊ देणार नाही. तुझ्यावरचा हा अन्याय मी थांबवणारच आहे." दोघेही काही क्षण शांत उभे राहतात. त्या क्षणी पीहूच्या मनातल्या रागातही त्याच्या शब्दांचा विश्वास उमटतो. विराट, मी तुझ्यासोबत आहे. पीहू, मी हे थांबवणार. तू एक शब्दही नको बोलूस. मी या तक्रारीमागचं सत्य बाहेर आणणार म्हणजे आणणारच. कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा आणि हो, पुढच्या भागासाठी माझ्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.